बघा, दोन मूर्ती असतात, दोन मूर्ती असतात. जो मूर्ती घडवणारा माणूस आहे त्याने दोन मूर्त्या घडवलेल्या असतात. एक मूर्ती असते 5000ची आणि एक मूर्ती असते 500 रुपयाची. किती? एक असते 5000 आणि एक असते 500 रुपयाची. ज्या वेळेस ती मूर्ती घेण्यासाठी काही मंडळी जातात आणि मंडळी गेल्याच्या नंतर विचारतात, बाबा ही मूर्ती आहे तरी कितीला? त्यावेळेस सांगतात ही 500ची आणि ही 5000ची. प्रश्न करतो, महाराज मूर्ती तर सारखीच आहे, मूर्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही, मूर्ती दिसायला तर सारखीच आहे, कुठल्याही प्रकारचा बदल नाही, आकाराला सारखी आहे, रूपालाही सारखी आहे आणि प्रत्येक भाग या मूर्तीचा सारखा आहे, मग ही मूर्ती 5000ला आणि ही मूर्ती 500 रुपयाला असं का? उत्तर आहे का? ज्या वेळेस असा प्रश्न केला आणि तो मालक सांगतोय की बाबा ही मूर्ती जरी दिसायला सारखी असले, एक 5000 आणि एक 500 रुपयाची आहे, परंतु त्याने एक दोरा घेतला, कळतो ना, दोरा घेतला, एका मूर्तीच्या कानामध्ये तो दोरा टाकला. दादा चुप बैस रे बाळा, थोडं शांत बैस. तो दोरा घेतला, ते दोरा ज्यावेळेस त्या कानामध्ये टाकण्यात आला, तो एक दोरा होता, तो दोरा या कानामधनं टाकला आणि त्या कानामधनं निघाला आणि एक जो मूर्ती 5000ची आहे त्या मूर्तीच्या कानामध्ये तो दोरा टाकण्यात आला आणि ज्यावेळेस दोरा टाकला त्यावेळेस त्या मूर्तीचा दोरा बाहेर नेताना तो हृदयामध्ये गेला. तेव्हा सांगितलं की बाबा भगवंताची कथा श्रवण करत असतानाही ती अशीच श्रवण करावी की ती अंतःकरणामध्ये गेली पाहिजे, ती माझ्या हृदयामध्ये साठवली पाहिजे, तेव्हा कुठं कथेचं फळ भेटतं.